कालवं कसे दिले मग? दाखव. कधी काढल्या?
अरे कालवण आलो आता एक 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 एक
आता की नाही, सीझनच नाही कालव्याचा आता. 200 कर, चल, डन. दे चल. कच काढून घेतो व्यवस्थित, कारण आपण कच नाही काढता येत, ते दाताखाली येते कधी कधी कच, तर ते काढून घेतली आधी. छोटे कालवे आहेत, कारण कालव्यांचा सध्या सीझन नाही आहे, पण जे मिळतात तेवढे छोटेच मिळतात सध्या. अलिबागच्या बाजारात ताजी कालवं नेहमी मिळतात आणि कालवं खाल्ल्यामुळे आपल्या शरीराला खूप सारे फायदे आहेत. आपले हाडं मजबूत होतात आणि म्हणूनच कालव्यांना समुद्रातलं सोनं असंही म्हणतात. हे बाजारातून आपण जे कालवे आणले, ह्याला मस्तपैकी हळद लावली होती आणि हे छानपैकी मस्त असे फ्रीजमध्ये ठेवून दिले. आता आपण मसाला बघणार आहोत. त्यासाठी मी खोबरं घेतो आहे. हे खोबरं ओलं खोबरं आहे, पण हे किसून मी भाजलं आहे आणि मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं, त्यामुळे हे असं दिसतं आहे. हे ओलं खोबरंच आहे तसं. सो हे ओलं खोबरं घेतो आहे मी. सो मला आपल्याला किती घट्ट करायचं आहे कालवण किंवा भाजी, तर त्या हिशोबाने हे खोबरं घेतो आहे मी. आणि मी टोमॅटो घेतलेत उकडून. आम्ही उकडून टोमॅटो टाकतो भाजीसाठी, फिशच्या भाजीसाठी. तर मी उकडून घेतलेत हे टोमॅटो, छान मस्तपैकी उकडले ते. आलं आणि लसूण, हे लसणाच्या पाकळ्या आणि आलं जे थोडंसं चिरून घेतलं आहे. तर हा आपला मसाला असणार आहे. मसाला छान मस्तपैकी बारीक झाला आहे, बघू शकता, छान वाटून घेतला आहे. आता फोडणी देऊया. आपण तेल घेतो आहे पहिलं फोडणीसाठी. मी लाल तिखट घेतो आहे. तुमच्याकडे आगरी कोळी मसाला असेल तरी चालेल, पण मी लाल तिखट घेतलं आहे. आणि आपला हा तयार मसाला आहे वाटणाचा, तो याच्यामध्ये आपण घालून घेतो आहे. मसाला चांगला फ्राय करून घ्यायचा याच्यामध्ये. मसाला हा छान एकदा फ्राय झाला ना, जास्त काही अवघड नाही आहे. सगळ्यात छोटी आणि मस्त होणारी रेसिपी दाखवतो आहे. सो तुम्ही जर पुरुष म्हणून जरी करत असाल किंवा लेडीजना जर थोडक्यात रेसिपी बनवायची असेल तर ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. मसाला छान मस्तपैकी फ्राय होतो आहे. फिशचा मसाला असल्यामुळे जास्त काही आपण शिजून नाही घेणार आहे. सो आता होत आला आहे मसाला. सो आपण बघतोय की होत आला आहे मसाला. तर यामध्ये आपण आता कालवा ॲड करून घेणार आहे. ही कालवा एकदम फ्रेश आहे, अलिबागच्या बाजारात आज मिळाली मला. कालवा व्यवस्थित एकजीव करून घेणार आहे आपण. छोटी रेसिपी आहे, फक्त याला पाणी आता सुटायला सुरुवात होईल. आपण जसं लागेल तसं पाणी ॲड करणार आहे, तसंच पाणी घालायचं आहे, कारण जास्त पण पातळ होऊन नाही द्यायचं आहे, कारण ऑलरेडी याचं पाणी आता सुटायला सुरुवात होईल. अजून मी मीठ घातलेलं नाही आहे. जेव्हा तुम्ही मीठ घालसाल तेव्हा याचं प्रॉपर पाणी सुटायला सुरुवात होईल. हे मी मीठ घातलं आहे. आता कालवणाला छान उकळी फुटली आहे, तर याच्यामध्ये आपण आता कोथिंबीर ॲड करून घेतो आहे मस्तपैकी कोथिंबीर. सो कोथिंबीरचं कालवण जर असेल तर छान लागतं अजून. सो मी त्यामध्ये भरपूर कोथिंबीर ॲड करतो, कारण मला कोथिंबीर जाम आवडते. सो कालवणामध्ये मला कोथिंबीर लागतेच लागते. मीडियम गॅसवर चांगली उकळी येऊन द्यायची आणि एक 15 मिनटापर्यंत चांगलं उकळून द्यायचं आहे कालवण.